ते जातो मी आता, ब्रश करत आणि तेव्हा काढेल.
ब्रश कर आणि मग साफ कर.
हो. तर गाईस आज ऑफिसवरून
फेसवर घेऊ नकोस, म्हणजे तुला ना त्रास नाही होणार.
हो बाबा हो. तर गाईज आज ऑफिसवरून आलो होतो त्या टायमाला, बट थोडा
आता बघ, हा फोन त्याच्यानंतर लगेच फोनवर जाशील. मग
जा एक ग्लास पाणी घेऊन ये म्हणा.
थंड नाही आहे पाणी.
थंड आहे, छोटी बॉटल होती बघितलं मी.
छोटी बॉटल झाली.
बघ आहे का तर बघ, तर अर्धा.
छोटी बॉटल आहे.
हां मग थोडं मिक्स कॉकटेल घेऊन ये. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आत्ता. तर चला ब्लॉग स्टार्ट करणं म्हणजे साडे अकरा झालेले आहेत आणि रात्रीचा ब्लॉग स्टार्ट करतो.
नवीन काय?
नवीन काय वेगळं काय नाही. हे बघा इकडे ही बसलेली आहे.
हम्म.
काल हिचं डोकं दुखत होतं, काल तब्येत ठीक नव्हती आणि आज आता हसते बघा कशी दात वर करून. हे बघा आमचं ससा,
काल डोकं दुखत होतं.
काल डोकं दुखत होतं, डोकं डोकं दुखणाऱ्याचं डोकं दुखत होतं, डोकं दुखवणाऱ्याचं डोकं दुखत होतं. हे काय चाललंय काय बायको? हम्म काय
म्हणजे पुरुषांचं काय, बायका कधी पण काय बोललं डोकं दुखतंच.
हो.
चार्जिंग लाईट बंद कर.
चार्जिंग लाईट, चार्जिंगचे स्विच बंद.
हा स्विच बंद.
काय चाललं काय तुझं?
बरं वाटतं जरा.
हम्म हम्म
याच्यामध्ये कसं पंखे लावायची पण गरज नाही.
का
कुलिंग होते पटकन.
असं आहे का?
काय करतोस तू? त्याला कशाला छेडतोयस? काय प्रॉब्लेम आहे तुला? नाही तुला बघू ते. जा ना तिथे कोपऱ्यात.
कोपऱ्यातच जात, अजून किती कोपऱ्यात जाऊ?
दुखते त्रास होतोय.
नाही झोप. ते जातो मी आता, ब्रश करत आणि तेव्हा काढेल.
ब्रश कर आणि मग साफ कर.
हो. तर गाईस आज ऑफिसवरून
फेसवर घेऊ नकोस, म्हणजे तुला ना त्रास नाही होणार.
हो बाबा हो. तर गाईज आज ऑफिसवरून आलो होतो त्या टायमाला, बट थोडा
बट काय, आम्ही फोनवरती राहणार.
फोनवरती होतो, बरं वॉकला गेलो होतो बाहेर. ते नाही बोलणार, ते नाही बोलणार ना.
वॉकला पण गेला होता आणि जेवला नाही, पण नाश्ता केला. आजच्या आधीच केलास.
साडेआठ झाले ते.
साडेआठ झाले सर. चाय बी पेपर्यंत. ठीक आहे, उद्या थोडं अजून लेट हे कर, नाश्ता कर.
पण फोनवर राहायचंच का पण तुला?
फोनवर राहाय राहायचं का? ऑफिसमध्ये काम करून येतो गाईज, कंटाळा आलेला असतो ऑफिसमध्ये काम, तर डोक्याचा स्ट्रेस असतो तो रिलीज करण्यासाठी रील्स बघायचे.
अरे आम्ही आहोत ना
तुम्ही काय करणार? तुम्ही काय ते मुजरा मारणार आहात का?
बोलत बसायचं आमच्यासोबत, आमच्यासोबत बोलत बसायचं.
हां हां मग बोलतोय ना आता, काय वेगळं बोलतोय?
ते मग त्या लोकांना दाखवण्यासाठी माझ्यासोबत बोलतोय आता.
का नाही तर नाही बोलत, काय नाही बोलत, दिवसभर बोलतच नाही तुझ्याकडे.
डोंबलाच.
हो काय
हॅलो, काय करते, जेवलीस? ठेवतो चल, झालं. हां हॅलो, मी पोचलो, ठेवतो फोन. हॅलो, मी निघालो, ठेवतो फोन.
ते घरी आपण एकत्रच असतो ना, आणि काय अजून काय बोलणार?
आणि काय एकत्र राहून काय बडबडतोस काय माझ्यासोबत तू?
मग काय करू?
काय नाही बोलत तू. आता बघ, हा फोन त्याच्यानंतर लगेच फोनवर जाशील.
हम्म
मग
जा एक ग्लास पाणी घेऊन ये म्हणा.
थंड नाही आहे पाणी.
थंड आहे, छोटी बॉटल होती बघितलं मी.
छोटी बॉटल आणतो.
बघ आहे का तर बघ, तर अर्धा.
छोटी बॉटल आहे.
हां मग थोडं मिक्स कॉकटेल घेऊन ये.
कुठून कॉकटेल? मम्मी भांडी घासते.
हां ठीक आहे, थोडंसं बघ मम्मीला बोलून बघ. हळूहळू जा, हळू जा, हळू जा.
धावत जाते.
तर गाईज हिला पाठवलं तिकडे. गाईज थोडे दिवस व्हिडिओजचा थोडा टायमिंग उलटा सुलटा होतोय, तर त्याच्यासाठी सॉरी, बट काय करू, थोडं हिची पण तब्येत ठीक नव्हती माऊ सोनलची, त्यामुळे. आणि थोडं परवा दिवशी आमच्या दोघांना भांडण झालं होतं, त्यामुळे आम्ही व्हिडिओज थोडे डिले होत होते, व्हिडिओज बनत बनवले नव्हते मी त्यामुळे. तर तेच एक होतं कारण. बघा आली बॉटल घेऊन बायको.
शायद टोपामुळे झालं असेल शायद. एवढंच आहे, मिस करून आणलं.
मिक्स केले मिस. हां अजून अजून काय काय बाटली खाली करते काय? अख्खी चक्की बॉटल लागते.
थंड पाणी नाही आणू.
ठेव ना फ्रीजमध्ये, वरती वरती ठेव ना फ्रीजरमध्ये.
लगेच काय असतं ते. भांडी घासते मम्मी.
ठीक आहे,
हे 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 कोण बाहेर ठेवलं असं?
मी
त्यांना का त्याच्यात टाकलंय?
तुला पिंजऱ्यात टाकलंय.
नशीब. पुढचं नंतर बोलते मी. ठेवल्यावर पुढचं नंतर बोलायला ठेवल्यावर थांब.
गाईज गरमी खूप आहे गाईज. पाऊस पडतोय, आज पाऊस पडला होता बारीक बारीक
थोडा थोडा पडला होता,
बारीक बारीकच पडतोय,
एवढा जोरात नाही पडला.
जोरात नाही पडला.
गरम होतं म्हणून पाऊस पडला असेल.
हम्म.
काय बायको,
गरम नाही.
झोपायचं? गरम होतंय?
इथे आता उजरा करते मी, मुजरा करते.
हं? नको म्हणून नको खरंच. मग
झोपायचं म्हणजे टायमिंग काय आहे रे तुझं?
साडे अकरा झालेत, फॉर्टी फोर झाले, अकरा वाजून फॉर्टी फोर मिनिट झाले.
टायमिंग काय आहे? म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का की मी दोन वाजेपर्यंत जागी राहू?
नाही झोप ना तू, पड. टॅक टेक ऑफ कर खाली तू.
बाटली भरशील पाण्याची?
ते राहू दे ना अशी खाली. सकाळी थंड पाणी पाहिजे तुला?
नाही,
मग
सकाळी नाही पियत मी.
मग रात्री पाहिजे.
नको, मी मडक्यातलं पाणी पियेन.
ठीक आहे चालेल, झोप मग चल. मी पण झोपतो जाऊन.
क्या जोक मारताय तू?
काय जोक मारतोय म्हणजे?
तू झोपणार आता.
बोलायचं काय तुला? हम्म?
वाट बघ,
म्हणजे
लगेच थोडी टेकआउट कर. तू लगेच टेकआउट नाही करशील. तू आता फोनवर जाशील, असं करशील.
बघितलंय बघा, हे असं असं असतं.
आणि मग आज बारा वाजले, एक वाजला की मग तू झोपणार.
हम्म. मला उद्या ऑफिस ना तू जाणार ना माझ्या ऑफिसमध्ये काम करायला.
माझ्या ऑफिसला मी जाणार, तुझ्या ऑफिसला तुला.
हम्म? बघितलं काय असं असतंय.
गुड नाईट, आता मी झोपते.
ती झोपते. गुड नाईट, बाय बोलून जा.
Bye, good night. मी झोपते आता.
तर चला गाईस बाय, मी पण जातो, ब्लॉग एंड करतो. जास्त मोठा ब्लॉग नाही बनवत आज, सॉरी की मला पण झोप येते. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो,
काय जोक मारताय तू?
उद्या भेटूया. ही अशीच मस्ती करत राहणार. काय पडलं?
काय बोललं?
<laughs> अशीच मस्ती करणार ना.
काय बोललं?
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ब्रेक के बाद
आणि मम्मी आतमध्ये आहे, मम्मी इथे नाही आहे, खाली असून तरी. आणि आता मी खाली झोपतो, मम्मी बोलली म्हणून. तर चला इथपर्यंत बघितलं असेल तर मिलते हैं ब्रेक के बाद.
मिलते हैं, ब्रेक के बाद.
बाय
बाय, आता काय, झोपू दे मला.
बाय.